नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये जी जोडी आपण पाहतायत, अतिशय सुंदर पांढऱ्या रंगामध्ये गावरान बैल आहे, उभी शिंग, सेलकार बैल आहे. कामाची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. पाहू शकता, उभाट्या वखर चालू आहे तिच्यावर. तर असे हे सुंदर बैल आहे. तर या बैलांची जी किंमत आहे ती 70,000 रुपये एवढी किंमत ठेवलेली आहे. संतोष भाऊ दवणे, वनवारला, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्याकडची ही बैलजोडी आहे आणि 70,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. दोन्ही बैल दिसायला सारखीच आहे. जर आपल्याला ही जोडी घ्यायची असेल तर संतोष भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करू शकता. याच्या आधीही आपल्या चॅनलमार्फत संतोष भाऊंनी बऱ्याच जोड्या विकलेल्या आहेत. तर खात्रीशीर व्यवहार केला जाईल, कुठलीही फसवणूक होणार नाही. जे काही तुम्हाला समोर आल्यानंतर बैल अवताला वगैरे कामाला सगळे लावून दाखवले जातील, न मारण्याची गॅरंटी दिली जाईल बैलांची. तर असा सुंदर जोड आहे. जर घ्यायचा असेल तर संतोष भाऊला नक्कीच कॉल करा. संतोष भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ठीक.